हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व माता भगिनींना, सौभाग्यवतींना वडपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वडाच्या झाडाचं आपल्या आरोग्यासाठी कशा पद्धतीने महत्त्व आहे, वडाचं झाड आपल्या वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये, वेगवेगळ्या त्रासांमध्ये, आजारांमध्ये आपण कसं वापरू शकतो, त्याचा काय फायदा आपल्याला होऊ शकतो, याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता कसं आहे, आज वटपौर्णिमा आहे, त्यामुळे वडाचं झाड कुठे आहे ते आपल्यापैकी सगळ्यांना माहीत झालेलंच असेल. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी मी सांगणार आहे, ज्या काही कंडिशन्स सांगणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही वडाचं झाड हे वापरू शकता. तर तुम्हाला माहीत असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो वडाच्या झाडाचा भाग तुम्ही वापरू शकता आणि तुमच्या कंडिशन्समध्ये तुम्हाला आराम हा मिळवून घेऊ शकता. तर आता वडाच्या झाडाचा कशा पद्धतीने आपल्याला उपयोग होऊ शकतो ते पाहूया. बघा मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की आपण एखादा यूट्यूबचा व्हिडिओ बघतो आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितले उपाय जे आहेत ते आपल्याला चांगले वाटतात आणि नंतर जेव्हा आपल्याला तो त्रास जाणवायला लागतो, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ पाहत असतो त्यावेळी आपल्याला तो त्रास नसतो, पण नंतर एक महिन्याने दोन महिन्यानंतर जेव्हा तो आपल्याला त्रास जाणवायला लागतो त्यावेळी नेमका मग तो व्हिडिओ आपल्याला सापडत नाही. तर यासाठी काय करायला हवं, तर यासाठी जेव्हा तुम्ही एखादा यूट्यूबचा व्हिडिओ बघत असाल आणि जर त्यातली माहिती आपल्याला आवडली असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ आपल्याला पुन्हा पाहायला हवा, तर त्यासाठी तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन असतं ते प्रेस करून ठेवू शकता. एकदा का तुम्ही व्हिडिओ लाईक केला की त्यानंतर तो व्हिडिओ जो आहे तो तुमच्या लाईकच्या लिस्टमध्ये जातो आणि मग तिथे जाऊन तुम्ही तुम्ही जे काही व्हिडिओ आधी लाईक केलेले आहेत ते सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळू शकतात आणि ते व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहूसुद्धा शकता. तर यासाठी नक्कीच व्हिडिओ जो आहे, जर ही माहिती तुम्हाला मी आता सांगणार आहे ती आवडली तुम्हाला किंवा तुम्हाला असं वाटतं की ही संग्रही ठेवावी, तर हा व्हिडिओ लाईक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा मिळेल. काय होतं की यूट्यूब जे आहे ना ते तुम्हाला व्हिडिओ एकदाच दाखवतं किंवा जास्तीत जास्त दोनदाच तोच व्हिडिओ दाखवतो, पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ जो यूट्यूबच्या होमपेजवर येत नाही. तर यासाठी तुम्ही लाईक करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला पुन्हा मिळू शकेल. ज्या पद्धतीने आपण नारळाला कल्पवृक्ष असं म्हणतो, तसंच वडाचं जे झाड आहे ते सुद्धा आपण कल्पवृक्ष जरी म्हटलं ह्याला तरी काही वावगं ठरणार नाही. आणि इस्पेशली जे महिलांचे वेगवेगळे त्रास आहेत, आजार आहेत, त्याच्यामध्ये वडाच्या झाडाचा चांगलाच फायदा होताना दिसून येतो. वडाच्या झाडाचे थोडक्यात गुणधर्म मी तुम्हाला सांगतो. वडाचं झाड जे आहे ना ते थंड असतं, म्हणजे त्यातले सगळे जे पार्ट आहेत वडाच्या झाडाचे ते सगळे गुणाने शीत असतात, थंड असतात आणि शरीरामधला कफ आणि पित्त ह्या दोन गोष्टी कमी करणारे असतात.
वडाचं झाड हे तुरट चवीचं आहे, म्हणजे त्याची पानं झाली, साल झाली, पारंब्या झाला, मूळ झाला, ह्या सगळ्या गोष्टी कशा तुरट चवीच्या आहेत. त्याच्यामुळे शरीरातल्या खराब गोष्टी आहेत किंवा पित्ताची दृष्टी आहे, रक्ताची दृष्टी आहे, ह्या सगळ्या गोष्टी कमी करण्यामध्ये वडाचं झाड जे आहे ते उपयोगी ठरू शकतं. वडाचं जे झाड असतं त्याचे सगळे अंग जे आहेत ती आपल्याला उपयोगी ठरू शकतात. वडाच्या पानांचा उपयोग आहे, वडाच्या पारंब्यांचा फायदा होऊ शकतो, वटांकूर आहेत जे त्याचासुद्धा फायदा होऊ शकतो, वडाच्या झाडाची साल आहे त्याचा फायदा होऊ शकतो, तसंच वडाच्या झाडाचं मूळ असतं त्याचासुद्धा फायदा होऊ शकतो. तर कशा पद्धतीने आपल्याला हे उपयोगी पडू शकतं ते अगदी थोडक्यामध्ये मी तुमच्यासमोर मांडतो. पहिला आपण वडाच्या पानांचा कशा पद्धतीने फायदा करता येऊ शकेल ते बघूया. बघा, काही जणांना तोंडामध्ये अल्सर्स येतात, ठीक आहे, म्हणजे मुखपाक त्याला असं आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं. हे साधारणपणे कफ आणि पित्त याच्या दृष्टीमुळे झालेलं असतं. नुसतं उष्णता वाढल्यामुळे झालेलं नसतं, तर कफ वाढल्यामुळे सुद्धा शरीरामध्ये कफदोष अधिक झाल्यामुळे सुद्धा तोंड तोंड येत असतं. तर अशा वेळी तुम्हाला वडाच्या पानांचा काढा जो आहे तो उपयोगी पडू शकतो. काय करायचं, एक लिटरभर साधारणपणे पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चार पाच वडाची चांगली पिकलेली पानं जी असतात ती टाकायची आणि थोडंसं ते आटवायचं आणि ते पाणी जे आहे त्याने गुळणी करायची. जर तुम्हाला असं अल्सर आलेला असेल, बघा जिभेला येतो किंवा ओठाच्या आतल्या बाजूला अल्सर येतो, काही लोकांना लहान लहान अल्सर्स येतात, काहींना मोठे मोठे अल्सर्स येतात. तर अशा प्रकारे जर तुमचं तोंड आलेलं कधी असेल तर चटकन तुम्ही वडाच्या झाडाकडे जाऊ शकता, ती पानं घेऊ शकता, त्याचा काढा बनवून त्याचं गुळणी तुम्ही करू शकता. दिवसातून असं तीन चार वेळा, तीन चार दिवस जर तुम्ही अशा पद्धतीने जर गुळणी केली तर त्या ठिकाणी जी वेदना आहे, त्या ठिकाणी जी जळजळ आहे ती चांगल्यापैकी कमी होऊ शकते. यानंतर नागिनीचा आजार बघा अनेकांना होतो. नागिन म्हणजे त्याला हर्पीज असं म्हटलं जातं. तुम्ही ऐकलंसुद्धा असेल, पोटावर किंवा पाठीवर असे बारीक असे पुरळ येतात आणि त्या ठिकाणी जळजळ होते, दुखतं, वेदना होते. तर अशा वेळीसुद्धा तुम्ही वडाच्या पानांचा वापर हा करू शकता. वडाची पानं ही थंड आहेत, कषाय रसाची आहेत, त्याच्यामुळे पित्त आणि रक्तदुष्टी कमी करतात. तर ह्या या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सेम गोष्ट करायची आहे. साधारणपणे एक दोन लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दहा बारा वडाची पानं टाकायची आणि त्याचा काढा बनवायचा, थोडंसं ते आटवायचं आणि थंड झाल्यानंतर मग त्या पाण्याने ती जी जागा जी असते ज्या ठिकाणी ते बारीक बारीक पुरळ आलेला असतो त्या जागेवर ते पाणी जे आहे ते टाकायचं आणि त्यानंतर थोडीशी वडाच्या पानांची चटणी जी आहे ती करून त्या ठिकाणी तुम्ही लावून पण ठेवू शकता, जेणेकरून तिथली उष्णता जी आहे आणि वेदना जी आहे ती तुमची कमी होईल. तर अशा पद्धतीने विसर्प म्हणजेच नागिन अशा त्रासामध्ये सुद्धा तुम्ही वडाच्या पानांचा वापर हा करून घेऊ शकता. वडाची पानं ही कषाय रसाची असल्यामुळे कफदोष कमी करणारी सुद्धा ठरतात. काही जणांना बघा गुडघेदुखी होते किंवा सांधेदुखी होते, कुठला तरी सांधा एक दुखतो आणि तो सुजतो, तर अशा वेळी तुम्ही वडाच्या पानाने त्या ठिकाणी शेकसुद्धा घेऊ शकता. आपला तवा जो असतो तो गरम करायचा, त्यावर एक सात आठ वडाची पानं जी असतात ती मांडायची, गरम करायची आणि गरम गरम झाली, समजा तुमचा गुडघा दुखतोय तर ती सगळी गरम गरम पानं जी असतात त्यांनी घ्यायची हातामध्ये आणि शेक घ्यायचा त्याचा. जसं आपण हॉट वॉटर बॅगने शेक घेतो किंवा वाळूचा शेक घेतो, तसंच तुम्ही वडाच्या पानांचा जर शेक घेतला तर त्याचा तुम्हाला आणखी चांगला फायदा होऊ शकतो. करून बघा. जर ज्यावेळी तुम्हाला गुडघा दुखतोय तुमचा आणि सुजलाय, ठणके मारतायत, अशावेळी एक पाच दहा मिनटं तुम्ही वडाच्या पानाने शेक करून बघा. जर तुम्हाला बरं वाटलं, मोकळं वाटलं, हलकं वाटलं, शेक घेतल्यानंतर हलकं वाटलं, तर तुम्ही हा प्रयोग जो आहे तो सात दिवस चालू ठेवू शकता. सात दिवस तुम्ही करा, त्याने निश्चित तुम्हाला आणखी चांगला फायदा होईल. काही कंडिशन्समध्ये शेक घेतल्यावर आराम पडत नाही, काही कंडिशन्समध्ये शेक घेतल्यावर आराम पडत नाही. जेव्हा वाताचा त्रास असतो, सांधा सुजलेला असतो, अशावेळी शेक घेतल्यानंतर त्रास काही फरक पडत नाही, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं काही वाटत नाही की मला फरक पडला आहे. तर अशावेळी मात्र हा जो प्रयोग आहे तो कंटिन्यू पुढे करायचा नाही आहे. तुम्हाला जेव्हा बरं वाटणार आहे शेक घेतल्यानंतर त्यावेळी तुम्ही तो प्रयोग जो आहे तो शेक घेण्याचा सात दिवस करा आणि मग थांबवा. तर अशा पद्धतीने संधिवातासाठी, गुडघेदुखीसाठी वडाच्या पानांचा शेकसुद्धा तुम्हाला पटकन उपयोगी पडू शकतो. लघवीला जळजळ असताना सुद्धा वडाची पानं उपयोगी पडू शकतात. काय करायचं, एक लिटर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये फक्त एकच वडाचं पान टाकायचं. आता बघा, वडाची कोणताही जो भाग आहे ना, वडाच्या झाडाचा कोणताही भाग जेव्हा आपण पोटामध्ये घेतो ना त्यावेळी तो अतिशय कमी प्रमाणामध्ये घ्यावा, कारण वड हे गुरु सांगितलेलं आहे आणि तुरट आहे, त्याच्यामुळे ते पचत नाही लवकर. अनेक जणांना लगेच ते चटकन पचणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही समजा वडाचं पान वापरताय, वडाच्या पारंब्या वापरताय, वडाची साल वापरताय, ती ती अगदी कमी प्रमाणामध्ये, कमी मात्रेमध्ये आधी सुरुवातीला वापरायची, पचते की नाही ते बघायचं आणि नंतर मग त्याची प्रॉपर मात्रा जी आहे ती वापरायची, कारण पचायला जड असल्यामुळे पुन्हा दुसरा इतर काही त्रास व्हायला नको. तर त्यासाठी जर समजा तुम्हाला लघवीला जळजळ होते, वारंवार लघवीला होते, अशा प्रकारची फिलिंग येते, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही काय करू शकता की एक लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये एकच आधी सुरुवातीला वडाचं पान टाका आणि ते पाणी गरम करा. त्यामुळे तुम्ही आणखी थोडंसं ॲडिशनल धने टाकू शकता. धनेसुद्धा लघवीच्या जळजळीमध्ये अतिशय चांगला फायदा देतात. त्यामुळे वडाचं पान घेतला, त्याच्यामध्ये एक चमचाभर आपले जे हिरवे धने असतात ते धने थोडेसे कुटून टाका आणि थोडीशी साखर टाका आणि असं पाणी जे आहे ते घोटघोट तुम्ही जर दिवसभर थोडंसं पित राहिलात, एक चार पाच तासामध्ये जर संपला संपवलात तर जी लघवीची जळजळ आहे तीसुद्धा तुमची चांगल्यापैकी कमी होऊ शकते. तर वडाच्या झाडाच्या पानांचा अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. आता आपण वडाच्या ज्या पारंब्या आहेत त्याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीने होऊ शकतो ते बघूया.
वडाच्या पारंब्या ज्या आहेत ना त्या केसांसाठी फार चांगल्या आहेत. वडाच्या पारंब्यापासून तेल बनवता येतं. म्हणजे वडाच्या पारंब्या घ्यायच्या, तिळाचं तेल घ्यायचं किंवा खोबरेल तेल घ्यायचं, नारळाचं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून त्याचं तेल सिद्ध करायचं. जर तुमचे केस गळत असतील, केसांची वाढ व्यवस्थित होत नसेल, केस एकदम डल झाले असतील तर अशा प्रकारच्या कंडिशन्समध्ये तुम्ही वडाच्या झाडाचा वापर हा, पारंब्याचा वापर हा करू शकता. फक्त इकडे एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुमचे केस ना एकदम असे ड्राय असतील, सुकल्या सुकल्यासारखे असतील तर मात्र तुम्ही वडाच्या पारंब्याचं तेल म्हणून वापरू नका. जर तुमचे केस जे आहेत ते एकदम ड्राय सुकल्यासारखे नाही आहेत पण त्यांना पोषण चांगलं मिळत नाही आहे, त्याच्यामुळे केस गळती तुम्हाला होते आहे आणि केसांची वाढ जी होत नाही याचा अर्थ काय होतं की केसांना पोषण मिळत नाही, अशी जर कंडिशन असेल तर तुम्हाला वडाच्या पारंब्याचं जे तेल आहे ते फायदेमंद ठरू शकतं. सोपं असतं, तुम्ही बनवू शकता. याचं प्रमाण वगैरे आहे त्यासाठी मी एखादा नवीन व्हिडिओ बनवेन किंवा तुम्ही यूट्यूबवर सुद्धा सर्च करू शकता. अनेक जणांचे व्हिडिओ आहेत की वडाच्या पारंब्यापासून तेल कसं बनवायचं, ते बघून तुम्ही तेल हे बनवू शकता. तसंच जर तुम्हाला केसामध्ये कोंडा असेल, काही जणांना बघा केसामध्ये कोंडा भरपूर होतो आणि जो स्काल्प असतो किंवा जी आपल्या डोक्याची त्वचा असते ती तेलकट असते, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही वडाच्या पारंब्याचं जर पाणी जर त्या पाण्याने जर केस धुतलात तर जो डॅन्ड्रफ आहे, कोंडा आहे तो सुद्धा कमी होण्यामध्ये मदत होते. थोडंसं पाणी घ्यायचं आहे टोपभर, त्याच्यामध्ये वडाच्या पारंब्या त्या घेऊन यायच्या, टाकायच्या, पाणी गरम करायचं आणि त्यांनी केस धुवायचे, त्याने कोंडा कमी होण्यामध्ये फायदा होतो. वडाच्या पारंब्याचं जे तेल असतं ते मार्केटमध्ये सुद्धा मिळतं, त्याला वटजटादी तेल असं म्हणतात. वटजटादी तेल आहे ते महिलांच्या केसांसाठी किंवा पुरुषांच्या पण केसांसाठी चांगलं उपयोगी असतं, फायदा चांगला देतं, केस वाढवतं. आणि हे जे वटजटादी तेल आहे, वडाच्या पारंब्यापासून बनवलेलं तेल आहे, ते व्हेरिकोज वेनसाठी सुद्धा अगदी चांगलं उपयोगी पडतं. काही जणांना बघा व्हेरिकोज वेन्स असतात, काही जणांच्या व्हेरिकोज वेन्स बारीक असतात, काही जणांच्या व्हेरिकोज वेन्स मोठ्या असतात आणि त्या ठिकाणी काहींना वेदना पण होत असते. तर अशा कंडिशन्समध्ये तुम्ही वडाच्या पारंब्याचं तेल जे आहे किंवा वटजटादी तेल आहे ते तुम्ही खालून वर अशा दिशेने तुम्ही हे तेल लावलात तर त्या ठिकाणच्या ज्या सिरा असतात त्यांना बळ प्राप्ती होते, त्यांना शक्ती मिळते, त्यांची जी भिंत नरम झालेली असते ती थोडीशी कडक होण्यामध्ये फायदा होतो आणि व्हेरिकोज वेन कमी होण्यामध्ये नक्कीच चांगली नक्कीच मदत होते. तर हा उपायसुद्धा करून बघण्यासारखा आहे. ज्या व्यक्तींना व्हेरिकोज वेन आहे त्यांनी नक्कीच वटजटादी तेल आहे ते घ्यावं आणि ते तेल लावावं किंवा स्वतः घरीसुद्धा वडाच्या पारंब्यापासून तेल बनवून त्याचा प्रयोगसुद्धा करता येतो. अशा पद्धतीने वडाच्या पारंब्याचा फायदा होतो. आता वडाची साल तुम्हाला कशी उपयोगी पडू शकते ते आपण बघूया. बघा, काही माता भगिनींना व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम असतो, याला श्वेत प्रदर असं आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं किंवा अंगावरून सफेद जाणं असंही म्हटलं जातं. तर या ठिकाणी बऱ्याच वेळा फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम असतो, कॅन्डिडियासिस नावाचा एक त्रास असतो, त्याच्यामध्ये असं एकदम थिक म्हणजे आपलं दही कसं असतं तशा पद्धतीने सफेद सफेद असं व्हाईट डिस्चार्ज होत असतो. काहींना पी आय डीसारखा पण त्रास असतो, बरेच दिवसापासून हे इन्फेक्शन चालू असतं. तर अशा वेळीसुद्धा तुम्ही वडाची साल जी आहे ना त्याचा वापर करू शकता. काय करायचं, एक टोप घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि एक साधारणपणे एक मुठभर वडाची साल जी असते ना ती काढायची, कुटायची आणि मुठभर एवढी होईल तेवढी घ्यायची, टाकायची, पाणी थोडंसं गरम करायचं. थंड झाल्यानंतर त्या पाण्याने जर तुम्ही त्या ठिकाणची जागा जी आहे ती जर वॉश कराल तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या टबमध्ये ते पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये वडाची साल जी आहे ती टाकायची, पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही बसून सुद्धा ती जागा जी आहे ती वॉश करू शकता. एक दहा पंधरा मिनटं बसायचं, जेणेकरून ते पाणी जे आहे ते त्या भागाला व्यवस्थित लागेल आणि तिथली स्वच्छता होईल, तिथलं जे काही इन्फेक्शन आहे, फंगस आहे ते कमी होईल, त्या ठिकाणी कफ पित्ताची जी दृष्टी झालेली आहे तीसुद्धा कमी होईल. आणि बऱ्याचशा रुग्णांना मी सांगतो, जेव्हा श्वेतप्रदराचा त्रास हा असा होत असतो तर एक चार पाच सिटिंगमध्येच असा अशा पद्धतीने जर तुम्ही वडाच्या पारंब्याच्या सालीचा पाण्या पाण्याने जर ती जागा धुतली तर एक चार पाच सिटिंगमध्येच चांगल्या पद्धतीने फायदा हा पडताना दिसतो. तसंच जर जखम भरून येत नसेल, काही जणांना बघा जखम असते, पायाला पटकन जखम होते आणि ती भरून येत नाही आणि त्या ठिकाणून पाणी बाहेर पडतं. आयुर्वेदामध्ये एक औषध आहे पंचवल्कल क्वाथ म्हणून. तर आम्ही अशा पद्धतीच्या ज्या जखमा असतात ज्या भरत नाहीत व्यवस्थित, त्या जखमा धुण्यासाठी पंचवल्कल क्वाथाचा वापर करतो. तुम्ही सुद्धा घरगुती स्वरूपामध्ये जर आज आजूबाजूला तुमच्या कोण आयुर्वेदिक वैद्य जवळ अवेलेबल नसतील आणि अशी कंडिशन असेल तर करू शकता. एक चार पाच दिवस करा, म्हणजे त्या ठिकाणी जखम आहे त्या ठिकाणी वडाच्या साल साल घ्यायची, पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये गरम करायचं आणि त्यामध्ये तुम्ही पाय ठेवू शकता. एक पंधरा वीस मिनटं ठेवायचं आणि नंतर काढून घ्यायचं आणि नंतर मग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. अशा पद्धतीने करू शकता. याने काय होतं, तिकडची जी जखम आहे ती स्वच्छ होते, त्या ठिकाणी जी घाण आहे ती स्वच्छ होते आणि जखम भरून येण्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. वडाच्या सालीप्रमाणे जे वडाचे अंकुर असतात ते सुद्धा उपयोगी पडतात. वडाचे अंकुर तुम्ही कदाचित बघितले असतील नसतील. बघा, जे वडाचं झाड असतं ना त्याच्या टोकाला ज्या ठिकाणी नवीन पालवी फुटते ना त्या ठिकाणी अंकुर आलेला असतो. तर हा अंकुर जो असतो ना तो एक साधारणपणे एवढा एवढा असतो किंवा काही लोक काही अंकुर असे मोठे असतात. तर एवढ्या आकाराचे अंकुर तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा वापर कसा करायचा सांगतो. वटांकुर हे गर्भस्थापनेसाठी अतिशय उत्तम असं औषध आहे. दोन कंडिशन्स आहेत. एक तर काय आहे की काही महिला असतात किंवा जोडपी असतात ना ज्यांना मुलं बाळं होण्यामध्ये प्रचंड प्रॉब्लेम्स येतात, इन्फर्टिलिटीच्या केसेस असतात आणि बरेचसे उपाय करतात आणि हाती काही लागत नाही, पैसा पण भरपूर खर्च होतो आणि मग त्यामुळे त्यांच्यामध्ये बरंचसं फ्रस्ट्रेशन येतं. मग अशी कंडिशन येते की आता बस झालं, आता आम्ही काही करणार नाही, काही औषधं घेणार नाही, अशा प्रकारची कंडिशन येते. तर अशा वेळी तुम्ही असा हा एक सोपा तुम्हाला घरगुती उपाय सांगून देतो. बघा, तुम्हाला ट्राय करून बघायला काही हरकत नाही.
काय करायचं, वटाचे अंकुर असतात ते दोन तीन वट वटांकुर घ्यायचे आणि एक कपभर दूध घ्यायचं, गाईचं देशी गाईचं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन ते तीन वटांकुर आहे ते ठेचून टाकायचे आणि ते दूध जे आहे ते एक दहा पंधरा मिनटं गरम करायचं आणि गरम केल्यानंतर ते वटांकुर आहेत ते बाजूला काढायचे आणि ते दूध सकाळी उपाशीपोटी घ्यायचं. सकाळी उपाशीपोटी घेतल्यानंतर दोन तास काहीही खायचं नाही. वटांकुर जेव्हा तुम्ही घ्यायला जाल त्यावेळी तुम्ही वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि त्याला प्रार्थना करायची आहे की आम्हाला होत नाही आहे मूलबाळ, तर आम्हाला मूलबाळ व्हावं या दृष्टीने आम्हाला मदत करा. अशा पद्धतीने प्रार्थना करून मग हे जे आहे वटांकुर आहे त्याचं तुम्ही सेवन करू शकता. एक महिनाभर दोन महिने अशा पद्धतीने तुम्ही वटांकुर जे आहे दोन महिन्यापर्यंत वटांकुराचं सेवन हे करू शकता. वटांकुर हे गर्भधारणेसाठी, गर्भस्थापनेसाठी उपयोगी पडतात, गर्भाशयाला शक्ती देतात आणि वड जे आहे ते योनी दोष कमी करणारं आहे. त्यामुळे हा प्रयोग निश्चित करण्यासारखा आहे, करून बघा. अशा प्रकारचे काही जोडपी आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांना, तर त्यांना हा प्रयोग करायला सांगा. देवाच्या कृपेने त्यांना निश्चित फायदा हा होऊ शकतो. वटांकुर जे आहेत ते गर्भधारणेसाठी जसे उपयोगी पडतात तसेच वटांकुर हे प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा उपयोगी आहेत. काही महिला असतात बघा की ज्यांना दोन महिने तीन महिने झाले की गर्भ जो असतो ना तो पडून जातो, गर्भपात होऊन जातो. तर अशा महिलांना जर अशा महिलांनी जर गर्भ हे वटांकुराचं जर सेवन केलं तर निश्चित त्यांना फायदा होऊ शकतो. एक वटांकूर घ्यायचा, एक कपभर दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये ठेचून टाकायचं आणि ते दूध जे आहे ते सकाळी उपाशीपोटी घ्यायचं. अशा पद्धतीने एक पहिल्या तीन महिन्यामध्ये जर त्यांनी घेतलं तर गर्भ स्थापन होण्यासाठी, गर्भ त्या ठिकाणी राहण्यासाठी फायदा होतो. तसंच नॉर्मल ज्या आहेत, नॉर्मल लेडीज आहेत त्यांनीसुद्धा जर हे सेवन केलं, म्हणजे ज्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे पण गर्भ व्यवस्थित स्थापित व्हावा यासाठी सुद्धा नॉर्मल लेडीजनी, प्रेग्नंट लेडीजनीसुद्धा हे वटांकुराचं सेवन हे करता येतं. तर अशा पद्धतीने वटांकूरचा सुद्धा उपयोग होतो. आता वडाचं चीक जे आहे ते कशा पद्धतीने उपयोगी पडतो ते मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्ही वटांकूर जर तोडलात ना तर त्या ठिकाणी पटकन अशी चिका चीक जे असतं ना ते बाहेर पडतं, किंवा पान वडाचं तोडलात तर चीक बाहेर पडतो. तर हा जो चीक आहे ना हा शुक्रवर्धक आहे, धातुवर्धक आहे, बल्यवर्धक आहे, शरीराची शक्ती वाढवणारा आहे. काही पुरुषांमध्ये शरीराची शक्ती कमी झालेली असते, जोम कमी झालेला असतो, मैथुन शक्ती कमी झालेली असते, तर अशा पुरुषांसाठी सुद्धा वडाचा चिकाचा फायदा होऊ शकतो. काय करायचं, एक अर्धा चमचा साखर घ्यायची, खडी साखर घेतली तरी चालेल, किंवा बताशा असतो बघा, तो बताशा घ्यायचा, त्याची चूर्ण त्याचं पावडर करायची, एक अर्धा चमचा पावडर घ्यायची त्याची, आणि त्याच्यामध्ये एक तीन चार थेंब वडाचा चीक जो असतो तो सोडायचा आणि तो लगेच खाऊन टाकायचा. सकाळ संध्याकाळ असं दोन टाईमसुद्धा करता येतं. एक दहा बारा दिवस असं केल्यानंतर काय होतं की जे शुक्र जो असतं ना त्याची वृद्धी होते आणि शुक्राचं स्तंभन होतं.
शुक्र कसं एकदम पातळ असा द्रव पुरुषांमध्ये असतो आणि ह्या द्रवामध्ये कधीकधी काय होतं की एक प्रकारे तरलता येते, द्रवत्व येतं. तर अशा वेळी त्या ठिकाणी घनता वाढवण्यासाठी वडाचा चिकाचा फायदा होतो. तसंच धातू पुष्टीकरण म्हणून सुद्धा वडाचा चीक उपयोगी पडतं. तर अशा समस्या काही पुरुषांना जर असतील तर त्यांनी वडाचा चिकाचा निश्चित उपयोग करून घ्यावा. तसंच काही जणांना तळपायाला भेगा पडतात बघा, त्याला चिखल्या असं पण म्हटलं जातं. तर असा त्रास असेल ना तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही वडाचा चीक जो आहे तो लावू शकता. वडाचा चीक हा रोपण करणारा आहे, त्या ठिकाणची जागा भरणारा आहे. तर अशा वेळी तुम्ही वडाचा चीक घेऊन त्याचं मलम कसं आपण लावतो तसं ज्या ठिकाणी तुमच्या तळपायांना भेगा पडला आहे त्या ठिकाणी तुम्ही लावून ठेवू शकता. एक तीन चार तास ठेवा आणि त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून टाका. यामुळे त्या ज्या भेगा आहेत त्या भरून निघण्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगला फायदा हा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने वडाच्या झाडाचे अनेकसे फायदे आहेत. काही फायदे मी आपल्यासमोर ठेवले. ही माहिती आपल्याला उपयोगाची वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती अधिकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा वापर अनेकांना करून घेता येईल. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.